नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहे जयसिंग चव्हाण यांच्या बागेत, राहणार शेळकेवाडी,
नमस्कार. हम्म. तालुका कोणता?
तालुका कवठे महांकाळ. तर आपण यांना पेरूचं नियोजन केलं होतं पहिल्यापासून. आता त्यांच्या तोंडाने ते माहिती सांगतील जे काही त्यांना फरक पडला आहे ते सांगा तुम्ही.
प्रथमतः तुमचं नाव सांगा.
जयसिंग रघुनाथ चव्हाण, शेळकेवाडी, गाव शेळकेवाडी. पेरू किट घेतल्यापासून ह्या जशी रानाची अशी जशी ग्रोथ आहे किंवा जे फळ आहे तसं फळ आम्हाला पहिलं नव्हतं.
पहिलं नव्हतं का साहेबांना?
हा, अजिबात पहिलं नव्हतं. आता याला म्हणजे दिसायला एकदम अं, पेरू बघितला की ज्यावेळी मार्केटिंग त्याचं पेरूच होते त्यावेळी सगळ्या फळाचा आपला दहा रुपये रेट जास्त असतो.
हो.
कारण याचा याच्यावर अजिबात क्रॉचिंग किंवा अजिबात नाही, रोग नाही, काय नाही, टकाटक एकदम.
रोग नाही, काय नाही. हा हा बघू शकताय ना आपण, म्हणजे शंभर प्लस सेटिंग आहे आता सध्या.
हा. हम्म.
आणि फळाची साईज, फळाची चकाकी सुरुवातीपासूनच हा
हा, फळाची चाकाकी हा, सुरुवातीपासून एक नंबर मध्ये आल्या.
झाडांची चमक
हा
हा.
असं अं, उत्कृष्ट मध्ये असं दिसतंय तुम्हाला.
हम्म.
हा
म्हणजे तुम्ही अं, समाधानी आहात Radixच्या बरोबर.
हा, समाधान.
आपण जे अं, आमचं कन्सल्टर आहे,
जोडले गेलेले.
हा.
कन्सल्टिंग करतो किंवा आमचे काही प्रोडक्ट असतील, शुभारंभ किट असेल, बायोस्ट्रोक असेल, झायको प्राईम असेल, हा एक नंबर आहे.
हम्म. नाही नाही, औषध बी एक नंबर घेत, औषध बी काय
आणि तुम्हाला म्हणजे आमच्याकडनं आमच्याकडून असे काही कमतरता जाणवते का? साहेब येत नाहीत, तुम्ही येत नाही.
नाही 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 साहेब ज्यावेळी आम आम्हालाच ती फोन करून सांगतात आम्ही या लागलोय
हा हा
हो,
आणि काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे एकदम अं, घरच्यावानी माणूस आहे एकदम साहेब वगैरे, एकदम सगळे घरच्यावानी एकदम माणसं आहे सगळे.
हा म्हणजे तुम्ही समाधानी आहात शुभारंभ किट वापरून.
हा, समाधान आहे. हम्म.
म्हणजे तुमची कुठली जरी अडचण असली तरी तुम्ही हा हो तो प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह होतो.
तर डायरेक्ट फोन केला की ल- ल- लगे निर्णय त्याचा. हा.
हा चालेल. म्हणजे तुम्ही आमच्या शेतकरी मित्रांना अं, सल्ला काय देऊ शकता की बाबा आज पेरूचे क्षेत्र वाढलेलं आहे, पेरूच्या लागवडी वाढत आहे, तर शुभारंभ Radix कंपनीचं शुभारंभ किट किंवा Radix कंपनीच्या अं, मा- माणसांकडून मार्गदर्शक घ्यावं का शेतकरी मित्रांनी?
हम्म. मार्गदर्शन घ्यायला हा शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांनी मार्गदर्शन घ्यावं, कारण अं, मालाची क्वालिटी एक नंबर होत्या. बाकीकडं एक दहा रुपये तरी फरक पडतोय कायम.
हा रेटमध्ये आता गेल्या वेळेस आपला हा तुम हा रेटमध्ये फरक दिसतोय तुम्हाला.
हा, रेटमध्ये मागल्या वर्षी, हा गेल्या वर्षीपासून बघतोय व्यापारी आतमध्ये आला की घेतले सोडं म्हणजे माल एकदम सोडायला तयारच नसतोय. दहा रुपये जास्त देतो पण माल आम्हालाच पाहिजे म्हणतात ते. आणि आता हे दो, दोन वर्षात तर आम्हाला म्हणजे एकदम विश्वास बसला.
धन्यवाद साहेब. माहिती दिल्याबद्दल.